संत महात्म्यांचे योगदान कौतुकास्पद असून वारकरी संप्रदायाची पताका एकविसाव्या शतकातही फडकत ठेवण्याचे कार्य आज संत मंडळी करत आहे. त्यांच्या या कार्याचे कौतुक करून सन्मान करण्याचे धार्मिक कार्य येवला येथील कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने गेल्या चार वर्षापासून सुरू आहे. मागील चार वर्षांपासून दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तालुक्यातील हजारोच्या वर महंत, संत, कीर्तनकार, प्रवचनकार, मृदुंगाचार्य, टाळकरी, विणेकरी आदी वारकऱ्यांचा या सोहळ्यात सन्मान करण्यात आला आहे. यावर्षी झालेल्या सोहळ्यात आळंदी येथील छोटे माऊली यांनी कुणाल दराडे फाउंडेशनच्या या धार्मिक उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले.
रामकृष्ण हरी. गेल्या चार वर्षापासून कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने संत पूजनाचं आयोजन करण्यात येत आहे. अतिशय सुंदर असा हा उपक्रम येवला व निफाड तालुक्यातील सर्व संतांसाठी आम्ही करत आहोत. असं म्हटलं जातं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय, कीर्तनकार नेहमी समाजाला प्रबोधन करतात, समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतात. महाराष्ट्राची संस्कृती खऱ्या अर्थाने कोणी जोपासली असेल आणि त्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते सर्व हबप व कीर्तनकारांना द्यावं लागेल आणि म्हणून ह्या हेतूने आम्ही संतपूजन करत असतो.
गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.